नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरती आता फक्त D.Ed B.Ed धारकामधूनच होणार आहे. निवृत्त शिक्षकांना कोणतीही संधी याच्यामध्ये नसणार आहे. नवीन GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ D.Ed B.Ed धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ही संधी कशी मिळणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात येणाऱ्या वेगवेगळ्या जाहिराती, GR तर याची माहिती तात्काळ दिली जाते. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर 5 सप्टेंबर 2024 चा जो काही GR होता तर त्यामध्ये सांगितलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहे त्या शाळेमधील 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर एक सेवानिवृत्त शिक्षक व दुसरा D.Ed B.Ed धारक अशा शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार होती. परंतु आता हा जो GR आहे बघा, 23 सप्टेंबर 2024 चा नवीन GR आहे आणि या GR नुसार आता रिटायर पर्सनला कोणतीही संधी या ठिकाणी देण्यात आलेली नाही. यामध्ये फक्त D.Ed आणि B.Ed धारकांचीच निवड या शाळेवर होणार आहे आणि यासाठी CTET TET ची पण गरज पडणार नाही. तर मित्रांनो, पुढे बघूया आपण नेमकं काय आहे या GR मध्ये. अगदी थोडक्यात आणि महत्वाचं आहे तेच बघणार आहे आपण. तर बघा, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या उपरोक्त वाचा क्रमांक 4 मध्ये येथील शासन निर्णय 5 सप्टेंबर 2024 या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अगोदरचा 5 सप्टेंबरचा जो काही GR काढण्यात आलेला होता आणि त्या GR मध्ये निवृत्त शिक्षक, एका निवृत्त शिक्षकांची भरती केल्या जाणार होती आणि त्याच्यासोबत D.Ed B.Ed धारकाची भरती केल्या जाणार होती. परंतु आता इथून पुढे मात्र फक्त D.Ed B.Ed धारकांचीच नियुक्ती होणार आहे आणि जे रिटायर पर्सन आहे तर त्यांना या GR नुसार कोणतीही संधी या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून ही एक सुवर्ण संधी आता सगळ्या D.Ed B.Ed धारकांसाठी आहे. तर बघूया पुढे नेमकं काय म्हटलेलं आहे या GR मध्ये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एका पदावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी D.Ed B.Ed धारकांची नियुक्ती करण्याबाबत ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदी शॉर्टकटपणे बघूया आपण. बघा, एक, सदर नियुक्ती शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादेनुसार लागू राहील. त्यानंतर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती दिल्या जातील. त्यानंतर तिसरं बघा या ठिकाणी की सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. बघा, एका वर्षी जर आपली नियुक्ती झालेली असेल त्यानंतर आपली गुणवत्ता तपासल्या जाईल आणि त्या आधारावर आपल्या कालावधीमध्ये दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. म्हणजे परत पुढच्या वर्षासाठी आपलीच नियुक्ती करण्यात येईल, त्याचं नूतनीकरण करण्यात येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी मानधन किती असणार आहे, 15,000 रुपये मानधन असणार आहे. त्यानंतर एकूण 12 रजा असणार आहे वर्षभरामध्ये. त्यानंतर कोणतेही प्रशासकीय अधिकार मात्र नसणार आहे या ठिकाणी. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक याच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. तर या संदर्भातला करारनामा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यासोबत करणे आहे. त्यानंतर बंधपत्र किंवा हमीपत्र, यासाठी हमीपत्र सुद्धा द्यायचं आहे. तर हे हमीपत्र आपल्याला कुठे मिळेल, तर मित्रांनो जर आपण या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये जर कॉमेंट्स केली, जर हमीपत्र पाहिजे असेल तर मी लगेच आपल्याला त्या ठिकाणी हमीपत्र प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. आणि जे काही अध्यापनाचे तास आहे तर ते इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच राहतील. म्हणजे जे काही टीचिंग पिरियड आहे तर ते इतर शिक्षकांना जसे असेल तसेच असणार आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश देण्यात यावे. तर यामध्ये नियुक्ती कोण करणार आहे, तर शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषद. तर हे काय करतील की जे काही इंटरेस्टेड कॅन्डिडेट आहे तर त्यांच्याकडून अर्ज मागवतील आणि त्यानुसार त्यांची नियुक्ती करतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर होऊ शकते 5 सप्टेंबरच्या GR नुसार अनेक जिल्हा परिषद ज्या नोटिफिकेशन आलेले होते या संदर्भात आणि अनेक उमेदवारांनी या संधीचा फायदा घेऊन अर्जही भरले आणि त्यांच्या नियुक्त्या पण झालेल्या आहे. हे जास्त वेळ देत नाही. त्यानुसार आता काय होणार आहे, परत आता हा नवीन GR आल्यामुळे अनेक जिल्हा परिषदेमधील ज्या काही जागा आहे तर त्यासाठी परत जाहिराती येणार आहे. जाहिरात ही लोकल न्यूजपेपरमध्ये येऊ शकते किंवा एक जिल्हा परिषदचं नोटिफिकेशन येऊ शकते आणि त्यामध्ये ज्या काही जागा आहे आणि अर्ज कसा करायचा आहे तर याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली असेल. त्यानुसार आपल्या जी काही जिल्हा परिषदेतील शिक्षण विभाग आहे तिथे जाऊन चौकशी करणे या संदर्भात की नेमक्या ह्या जागा कधी भरल्या जाणार आहे आणि याची तारीख आम्हाला सांगा. अशा पद्धतीचे सगळ्या जे उमेदवार इंटरेस्टेड आहे तर त्यांनी चौकशी करा, म्हणजे आपल्याला या संधीचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्वसाधारण अटी होत्या की ज्या अटी आपल्याला माहिती असणे आवश्यक होत्या. GR सगळ्या D.Ed B.Ed धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि याद्वारे D.Ed B.Ed धारकांची नियुक्ती आता डायरेक्ट जिल्हा परिषदच्या शाळेवर होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.